तेल्हारा तालुक्यात येत असलेल्या हिवरखेड या गावातील स्थानिक ग्रामपंचायत ते मेडिकल लाईनपर्यंत मोठा उहापोह करून शासकीय निधीमधून या रस्त्याचे बांधकाम करण्यात आले. बांधकाम करताना रस्त्यावरील अतिक्रमण सुद्धा हटवले होते. रस्त्याचे उद्घाटन करताना मोठा गाजावाजा करून काही दिवसातच या रस्त्याचे काम पूर्ण करण्यात आले. मात्र काही दिवसांच्या अवधीतच हा रस्ता उखडल्याचे दिसून येत आहे. याच रस्त्याच्या बाजूला मेन रोडवर माजी जिल्हा परिषद अध्यक्षा यांच्या कार्यकाळात चंदिका चौक ते गोरधिवेस पर्यंत रस्त्याचे बांधकाम करण्यात आले आहे. या रस्त्याला 10 ते 15 वर्षे पूर्ण झाली आहेत, तरी अजूनही हा मेन रोड सुस्थितीत आहे. मात्र आता नव्यानेच तयार झालेला रस्ता ज्यांच्या कार्यकाळात बांधला तो रस्ता बांधून अगदी काही महिन्यांच्या कालावधी लोटला आहे आणि रस्ता उखडल्याने सर्वसामान्य नागरिकांना मोठा मनस्ताप सहन करावा लागत आहे. या रस्त्याला भरपूर निधी आला होता, मग हा रस्ता असा कसा उखडला असा सवाल स्थानिक नागरिकांच्या वतीने विचारण्यात येत आहे. या रस्त्यासमोरच जुना रस्ता असून इतक्या वर्षानंतरही तो अजूनही जसाच्या तसाच आहे. मग या नवीन रस्त्यात नेमका काय घोळ झाला याबाबत संबंधित अधिकाऱ्यांनी हिंमतीने चौकशी करून दोषींवर कठोरात कठोर कार्यवाही करावी अशी मागणी सुजाण नागरिक करीत आहेत. MCN news मराठीकरिता गजानन राठोड, हिवरखेड.
मेडिकल चौक ते ग्रामपंचायतपर्यंत, नवीन ग्रामपंचायतपर्यंत बुवा हा रोड केलेला हा जो आहे हा नीच दर्जाचा केलेला आहे. आणि हे साईड राहिलेली आहे. इथं गाडी उभी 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 करणारा जो आहे गाडी हा इथं दोन वेळ पडला होता.
आणि दाखवा बा, हे दाखवा.
बाहेरच्या गावचा माणूस जो आहे तो येऊन इथं उभा राहते बाजारासाठी, तो इथं पाय टेकवता टेकवता नालीमध्ये पडला होता. हे लक्ष देण्यात यावं बा.
रस्ते सगळे खराब आहे.
हे की हा एक दीड महिन्यातच खराब झाला समजा.
एका महिन्यात, एक दीड महिन्यात हे गिट्ट्या दिसून राहिल्या ना रस्त्याचे.
आमच्या हिवरखेड मेडिकल चौक ते ग्रामपंचायतपर्यंत हा रस्त्याचं बांधकाम झालेला आहे. हा रस्ता आपण पाहत आहात. हा रस्ता फक्त आता 15-20 दिवस झाले हा रस्ता होऊन गेला. मोठा याचा गाजावाजासुद्धा करण्यात आला. मोठमोठ्या नेत्यांच्या निधीतून या रस्त्याचे बांधकाम करण्यात आले, परंतु 15 दिवसात हा रस्ता उखडला. अतिशय ही याची बाब आहे, शर्मंदाची बाब आहे. एवढा लवकर रस्ता उखडायला नाही पाहिजे. याच्या अगोदरच हा रस्ता झाला, याला 10 वर्ष झाले. हा जिल्हा परिषद अध्यक्षाच्या कार्यकाळात व्हायला, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष, हा रस्ता जसा तसाच आहे आणि हा रस्ता 15 दिवसात उखडला. तर हा असा कसा निकृष्ट दर्जाचा झाला, काय झाला, याची चौकशी करण्यात यावी. आणि आमचं एवढीच मागणी आहे की गावात कोणत्याही रस्त्याचं काम असो या कोणतेही बांधकाम असो नवीन, ते चांगल्या दर्जाचं व्हावं, जेणेकरून आमच्या नागरिकांना त्रास सोसण्याचा वेळ आली नाही पाहिजे. कारण रस्त्यांमुळे आम्ही आमच्या नागरिकांना अनेक त्रास शोषण केला आणि अनेक बळीसुद्धा केले. आता किती किती दिवसानंतर रस्त्याचे काम होत आहे आणि ते रस्त्याचं काम चांगलं व्हावं अशीच आमची मागणी आहे. या रस्त्याची चौकशी व्हावी आणि या रस्त्याचं काम चांगल्या दर्जाचं व्हावं अशी आमची मागणी आहे. धन्यवाद.